नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि विशालचा होता वीक ऑफ. मग आम्ही दिवसभर मस्त नाश्ता, जेवण आणि थोडं फॅमिली टाइम स्पेंड केला आणि व्हिडिओ वगैरे सकाळपासून नव्हतं घेतलं, मग संध्याकाळ झाली, मग आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तो कालचा जो व्हिडिओ होता की मला माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकवाचं आमंत्रण आलं होतं, तर तो तो जो व्हिडिओ होता हळदी कुंकवाचा तो थोडा वेगळा व्हिडिओ होता. त्याच्यामधली जी माहिती होती ती थोडी वेगळी होती. मला असं वाटतं हे प्रत्येक स्त्रीने केलं पाहिजे. जेव्हा ती हळदी कुंकवाला जाते तेव्हा थोडीफार जनजागृती ही केली पाहिजे, ती प्रत्येकीच्या फायद्यासाठी आहे. बघा, आपण हळदी कुंकवाला जातो तर उखाणे पण घेतो, त्याच्यानंतर करतो, तयारी करतो, ह्या सगळ्या गोष्टींसोबत ह्या गोष्टी पण आल्या पाहिजे, ह्या गोष्टींवरती चर्चा झाली पाहिजे, ज्यातून आपल्या मैत्रिणींना फायदा होईल, सर्वांना फायदा होईल, त्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर त्याच हेतूने मी हा व्हिडिओ बनवलेला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार. आणि ताईंनी तो कार्यक्रम अरेंज केला होता, आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरला तो पाहायला मिळाला, काही माहिती मिळाली, ते त्यांच्यासाठी पण त्यांना पण खरंच मनापासून आभार ताईंचे पण, की त्यांनी एवढा छान कार्यक्रम ठेवलेला होता आणि जनजागृती आहे किंवा आपल्या महिलांचे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती काय उपाय करू शकतो आपण, आयुर्वेदिक कशा औषधं घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी त्या कालच्या ब्लॉगमध्ये होत्या. आणि त्याच्यामधून खरंच काही स्त्रियांना ज्यांना खरं खरं त्रास होत असेल त्याच्यातून जर फायदा होत असेल आपल्या मैत्रिणींना तर खूप चांगली गोष्ट आहे. तर मग चला, आजचा जो टॉपिक आहे त्याच्यावरती मी तुमच्यासोबत जरा बोलेल. आता तुम्हाला माहिती आहे सध्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे सगळीकडे, सगळीकडे म्हणजे यूट्यूब जरी ओपन केलं तर आपल्याला हळदी कुंकवाचेच कार्यक्रम दिसत आहेत, किंवा बाहेर पण कुठे गेलं तर बायका तयारी करून, संक्रांत झाल्यानंतर बायका लगेच तयारी करतात. कुणाची रील्स तरी बघत असलो तरी ब्लॅक साडी घालून, दहा हलव्याचे दागिने घालून खूप छान छान शूट केले जात आहेत. तर एकंदरीत बाहेरचं जे वातावरण आहे ते पूर्ण हळदी कुंकवाचं किंवा असं मस्त तयारी, मेकअप, साड्या हे सगळं चालू आहे. तर म्हटलं ठीक आहे, पण मला एक गोष्ट थोडी वेगळी मला असं वाटते की बघा, आपण महाराष्ट्रात राहतो तर आपली महाराष्ट्रामध्ये आपली जी नऊवारी साडी आहे, पारंपरिक नऊवारी साडी किंवा आपली शान आहे महाराष्ट्राची नऊवारी साडी, तर आपण ती घालतो बरोबर, आणि त्याच्यात तो आपलं जे सौंदर्य आहे ते तर अजून खुलून येतं नऊवारीमध्ये. किंवा मग आपण सहावार साडी असतो ती पण नेसतो, तर मग म्हणजे नऊवारी साडी नेसायची असो किंवा सहावारी साडी नेसायची असो, या सगळ्यांमध्ये आपलं आपलं सौंदर्य आहे ते तर प्रत्येक स्त्रीचं खुलत असतं. पण या व्यतिरिक्त जर आपण बघितलं तर आपल्याकडे बेंगॉली साडी पण नेसली जाते, त्या व्यतिरिक्त अजून त्याच्यानंतर गुजराती साडी आहे, कर्नाटकाची कर्नाटकचा वेगळा ड्रेस आहे. म्हणजे जे आपले राज्य आहेत प्रत्येक राज्याचा काही ना काही वेगळा ड्रेस आहे किंवा त्यांची काहीतरी सांस पारंपरिक पद्धत आहे. आता तर पंजाबला गेलं तर पंजाबी सूट खूप फेमस आहेत. कर्नाटकमध्ये गेलं तर कर्नाटकचे पण वेगळा म्हणजे एक लुक आहे. भरतनाट्यम वगैरे करतात तेव्हा तो लुक वेअर केला जातो, तो एक लुक आहे. त्याच्यानंतर परत महाराष्ट्र गेलं तर राजस्थानी लोकांचा पण घागरा एक, आता ना नाव मला लक्षात येत नाही पटकन, पण त्यांचा पण एक लुक असतो राजस्थानीचा, असे बँगल्स वगैरे घातलेले असतात आणि त्याच्यानंतर तो पण एक खूप छान लुक दिसतो. तर प्रत्येक आपण राज्यात जातो तर प्रत्येक राज्याचा वेगवेगळा लुक असतो. आणि आपल्या महाराष्ट्रात तर मी जास्तीत जास्त नऊवारी घातलेलीच म्हणजे दिसते मला, कारण आपण काही कार्यक्रम असलो काही असलो का आपल्या रीतिरिवाजनुसार किंवा आपल्या परंपरानुसार आपण पटकन नऊवारी नेसतो. तर मला असं वाटतं की नऊवारीसोबत आपण ह्या ह्या आपण ट्राय केल्या पाहिजे. जसं गुजराती साडी झालं, बेंगॉली साडी झालं, या सगळ्या गोष्टी आपण ट्राय करत राहायला पाहिजे. म्हणजे आता बघा ना, मी अक्षरावरती गुजराती साडी ट्राय करणार आहे आणि तुम्हाला तिच्यावरती तुम्ही हेअरस्टाईल कशी करू शकता ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला माहिती आहे तुम्हाला ह्या व्हिडिओ पाहायला खूप आवडेल आणि थोडासा वेगळा व्हिडिओ आहे हा. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करूया आणि बघूया अक्षरा कशी दिसते. तर मंडळी, तुम्ही ही साडी खूपदा पाहिलेली माझ्या अंगावरती, जिम्मीचू पॅटर्नची साडी आहे. तिला मी दुसरी साडी दिली, पण ती मला बोलते की ताई मला ही तुझी साडी खूप आवडली आहे, मला ही नेसायची आहे. तर मग ठीक आहे चालेल, तिच्या हिशोबाने तिला आवडली म्हणून मग ही साडी मी सिलेक्ट केली, नाहीतर मी दुसरी साडी घेतली होती तिला नेसवण्यासाठी. पण ठीक आहे, याच्यात पण तिचा लुक खूप छान येईल आणि ती सुंदर दिसू दिसेल याच्यामध्ये पण. तर तर मंडळी, अक्षराला मी टी शर्ट घालायला दिलं आहे, ब्लाऊज घातलेला आहे, पण मग टी शर्ट तिला व्यवस्थित वाटावं म्हणून मग मी टी शर्ट घालायला दिलं आणि खाली जो माझा परकर आहे, आपला पेटीकोट आहे, तो घातलेला आहे, जेव्हा साडी वाटेल त्याच्यासाठी. तर मग हे बघा, आपण जे सहावारी साडी घालतो तशीच आपल्याला गुजराती साडीसाठी पण तयारी करायची आहे. आणि हो, तुम्ही जर बाहेर जाणार असेल तर पहिले तुम्ही जर हीलवाली सँडल घालणार असाल तर पहिले तुम्ही सँडल घालून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही साडी नेसायला सुरुवात करा. कारण का असतं माहिती आहे का, काही वेळेस आपण पटकन साडी नेसून घेतो आणि नंतर हिलवाले सँडल घालतो, त्याच्यामध्ये ना तुमची साईड सँडल वेगळी दिसते आणि साडीची हाईट वेगळी दिसते, हे असं सगळं मग मिसमॅच होतं. त्यामुळे माझा एक अनुभव मी सांगते की पहिले सँडल तुम्ही घालून घ्या पायामध्ये, तुमची हिलवाली सँडल असेल तर त्याच्यानंतर तुम्ही साडीची उंची ठरवू शकतात आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं. तर हे एक मला तुमच्यासोबत शेअर करूशी वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि आता अक्षराच्या हाईटच्या हिशोबाने, आता अक्षरा घरातच आहे म्हणून ठीक आहे, मी तिला सँडल नाही घालायला सांगितली आहे, पण एक तुम्हाला सांगूशी वाटतं म्हणून सांगितलं. तर जसं आपण सहावारी साडी घालण्यासाठी सुरुवातीला साडी घे लवकर तुझ्या.
आणि अजून एक साडी नेसतानाची टीप सांगते की इकडे ना या साईडचा समोरचा जो पोर्शन असतो ना तिथे एक पण आहे ना अशी मिरी पडून देऊ नका, चुन चुनी पडून देऊ नका. अशी जेव्हा प्लेन साडी बसते तेव्हा खरंच तिचा लुक खूप छान येतो आणि ती दिसायला पण खूप सुंदर दिसते. तर जसे आपण सहावारी साडी नेसण्यासाठी किंवा आपण आपली साडी नेसतो तसंच त्याच प्रकारे आपल्याला हे गुंडाळायचं आहे. आणि आरविश बघा काउंटिंग करतोय, वन टू थ्री असं चालू आहे आरविशचं.
आरविश इकडे बघा, आरविश.
वन कर बाबू, one two two three four five six. झालं सिक्स पर्यंत त्याचं. आणि मग काय करणार, काढते साडीचा आणि हा तात्पुरता काढते प्लेट्स आणि हा असा समोरून आपल्याला पुढच्या साईडला घ्यायचा आहे. जेवढी लेंथ पाहिजे तेवढं आपण पदरा इकडे जेवढी आपण लेंथ पाहिजे तेवढे आपण ठेवू शकतो इकडे. आणि हा तात्पुरताच मी प्लेट्स काढल्या आहेत, मला जास्त लेंथ नको आहे म्हणून एवढीच लेंथ ठेवते बघा तुम्ही. आणि इथे छोटासा आता तात्पुरता आपण पिन लावून घेऊ. आणि ही जी साडी उरलेली आहे तिची आपण निरा घालायला सुरुवात करणार आहोत.
आणि हा भाग जेवढा असा खाली मिऱ्या मिऱ्या येतील ना नंतर, तो तेवढा छान दिसेल. तुम्ही बघू शकता इकडे. ह्या तर खूप सुंदर मिऱ्या आल्या आहेत साडीच्या. नंतर मी याला साडी पिन करून घेईल. पहिले मी साडीचा पदर मेन नीट करून घेते. इथे पिन लावला होता तो काढून घ्यायचा आपण. तर आता मेन मी पदर काढते साडीचा. तर मंडळी तुम्ही इकडे बघू शकता मी छान असा पदर काढलाय. प्लेट सगळं व्यवस्थित जोडून घेतल्यात मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला साडीला इकडे बघितली लेंथ आपण तेवढीच ठेवलेली जेवढी आहे तेवढी. इथे आपण पिन लावणार आहोत. तर मंडळी अशा रीतीने आपल्याला हा जो मेन पल्लू आहे तो इकडे घ्यायचा आहे आणि त्याला मागच्या साईडला इकडे पिनअप करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अक्षराला मी गुजराती साडी नेसवलेली आहे आणि कशी नेसवली ते पण मी तुम्हाला दाखवली आहे. बॅक साईडने फिर बाबू, इकडे बघू शकता तुम्ही किती सुंदर आली ती. आणि मेन म्हणजे हा एक पदर आहे, मी तिला फक्त आता सध्या एकाच पिनवरती ठेवली आहे कारण मला तिला परत नेसवायची आहे तुम्हाला फायनल लुक दाखवण्यासाठी आणि ब्लाऊज वगैरे व्यवस्थित घालून दाखवण्यासाठी. फक्त ही नेसवली कशी जाते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही बघू शकता, वाव खरंच खूप सुंदर आहे, मस्त दिसते, खूप छान दिसते. आणि नंतर मी हे सगळ्या पिना वगैरे व्यवस्थित लावेल तेव्हा खरंच ती खूप छान दिसेल.
तर मग चला, अक्षराच्या साडीचा फायनल लुक तुम्हाला दाखवते मी थोड्या वेळातच. या साडीवरती आंबोडा आणि गजरे खूप छान दिसतात, आंबोडा खूप छान दिसतो. पण मग पुढे थोडी हेअरस्टाईल म्हणून मी हिची फ्रंट साईड सागर चोटी घालते, तुम्ही बघू शकता. आणि सागर चोटी पण खूप इझी आहे, मला येते पहिल्यापासून. तुम्ही बघू शकता अशी पूर्ण वेणी घालून घेतली आहे मी सागर चोटी तिची. आणि याच्यानंतर मी काय करणार आहे ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. दुखतंय का तुला? हा, तर मी हिची परत पोनी बांधून घेतली आहे, कारण मला घालायचा आंबोडा, तर त्याच्यासाठी. ओके डन. आणि नंतर ही जी वेणी घातलेली होती ती मी सोडून घेतली पूर्ण, तुम्ही इकडे बघू शकता. आणि अक्षराचे हेअर्स कसे आहेत माहिती, खूप दाट आहेत आणि बेबी हेअर्स खूप आहेत तिच्या केसांमध्ये, त्यामुळे ते निघत आहेत साईड साईडने. माझे प्रयत्न चालू आहेत की व्यवस्थित बसवण्यासाठी. काय करायचे, मी केसांचे टू सेक्शन्स करून घेतलेत तिच्या. हा फर्स्ट सेक्शन आणि याला रोल करते, त्याला पूर्ण पिन लावून घेते मी. तुम्ही बघू शकता छान दिसतंय. आणि पुन्हा जे हे जे आपण सेकंड पार्ट जो केसांचा सोडलाय तो पुन्हा आपल्याला इकडनं, दुखतंय का गं बाळा, पूर्ण परत रोल करायचा आणि असं कव्हर करून घ्यायचं आहे. इकडे पिनअप करायचं आहे त्याला, इकडे पिन लावून घ्यायचे आहेत, इकडे त्याला पिन लावून घ्यायचे आहेत क्लिपा. दुखलंय का गं? द्या दुसरा क्लिप. तर मंडळी तुम्ही बघू शकता, थोडं मानवरती कर, तो तुम्ही बघू शकता रोल किती छान आलाय. आणि पुढून बघा हेअरस्टाईल, पुढून दाखवा विषय. तर पुढून पण अशी हेअरस्टाईल आली आहे. आणि नंतर थोडं आम्ही इथे हे लेअर असे काढून घेऊ साईडला, आणि छान वाटते. बघ उभी राहा, बघ स्वतःला,
हम्म, छान आलं.
रोल बघ, रोल दाखव मागून. हा रोल घातलाय.
तर मंडळी, अक्षराची जी हेअरस्टाईल आहे ती मी करते, तुम्ही बघू शकता. अशी मस्त गोलशी बिंदी मी अक्षराला लावते. आणि हा जो मेकअप केलेला आहे तो मी तुम्हाला कधीतरी डिटेल्समध्ये शेअर करेल. तुम्ही अक्षराचा लुक पाहू शकता. गुजरातीला लुक क्रिएट केला आहे. तिला मी मेकअप केला माझ्या हिशोबाने. सेट, नेकलेस सेट घातला एक, हा इकडे आणि हा थोडा लॉंग आहे म्हणून घातला, कानातले घातले. बाकी मेकअपचा जो व्हिडिओ आहे कधीतरी डिटेल्समध्ये शेअर करेल की मी ब्रायडल मेकअप घेताना काय काय यूज करते त्या गोष्टी. आणि हा असा पूर्ण लुक आहे तिचा साडीचा. तुम्हाला बॅक साईड पण दाखवेल, तर तुम्हाला बॅक साईड पण दाखवेल मी. साडीचा लुक किती छान दिसतोय ते तुम्ही बघू शकता. हे बघा, फिर अशी इकडनं. ओके, तर खरंच खूप छान दिसते. कसं वाटतं अक्षरा?
छान वाटतंय खूप.
खूप छान वाटतंय. ॲक्च्युली जेव्हा कोमल होती माझ्याकडे, आम्ही इगतपुरीमध्ये राहायचो, तर मी कोमलला पण लुक दिला होता, नवरीचा लुक केला होता तिचा. तर महाराष्ट्रीयन ब्रायडल कशी असते तो पूर्ण तिला मी तयार केलं होतं आणि तिचे पण फोटो वगैरे काढले, पण तेव्हा व्लॉगिंग नव्हतं. आणि मी ह्या गोष्टी करत असते नेहमी, कारण मला आवड आहे ह्या गोष्टींची. तर कशी वाटली साडी आणि कसा वाटला गुजराती लुक हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, आजचा थोडा वेळा वेगळा व्हिडिओ आहे, तर मग व्हिडिओ पण कसा वाटतो हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजिबातच विसरू नका.
बाय.